अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर. महात्मा गांधी विद्या मंदिर संचालित कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय विंचूर दळवी मतदार जनजागृतीसाठी आपणासमोर एक पथनाट्य सादर करीत आहे. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! ना नशे से ना नोट से,
किस्मत बदलेगी वोट से.
ना नशे से ना नोट से,
किस्मत बदलेगी वोट से.
ना नशे से ना नोट से,
किस्मत बदलेगी वोट से.
आपले मत आपले मत आपले मत विचार करा, विचार करा,
आपली ताकद. आपली ताकद. आपली ताकद. विचार करूनच मतदान करा.
विचार करा, विचार करा,
विचार करूनच मतदान करा.
विचार करा, विचार करा,
विचार करूनच मतदान करा.
चला मतदानाला जाऊ, चला मतदानाला जाऊ, चला मतदानाला जाऊ, चला मतदानाला जाऊ. ओ आजी बाबा, ओ दादा ताई, ओ नाना नानी, चला मतदानाला जाऊ, चला मतदानाला जाऊ, चला मतदानाला जाऊ, चला मतदानाला जाऊ.
मतदानाला जाऊ. मतदानाला जाऊ.
अरे भाऊ, बंद कर. कशाला जायचंय मतदानाला आणि मतदान करून काय करायचंय? होय का नाही रे आप्पा?
हा हा बरोबर. हो, इथे रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता हे उमजत नाही. अरे तात्या, बरोबर ना हो?
अरे आज सुट्टीचा दिवस हाय, मस्तपैकी कुठेतरी फिरायला जाऊया. मला तर पटत नाही बघा बुवा, जो देईल दारू आणि मटण याच्याच नावाचं दाबूया बटन, नाहीतर खुशाल करूया पर्यटन. हाय की नाही रे नाना?
बरोबर आहे तात्या. पोरांना शिकवलं, कष्ट केले तरी त्यांना कामा नाही, धंदा नाही. बरोबर आहे सखूबाई?
बरोबर आहे नाना समद. घर कसं चालू आहे आम्ही बायांनी? गॅस महाग, किराणा महाग. काय ग सखूबाई, बरोबर आहे ना समद?
बरोबर आहे सखूबाई. आतापर्यंत पाचशे रुपये मिळत मतदानच करणार नाही.
हो हो
पैसे घेतले बिगर जायचंच नाही.
मतदान करायचंच नाही. हा हा पैसे घेतल्याबगैर जायचंच नाही. मतदान करायचंच नाही. हा हा पैसे घेतल्याबगैर जायचंच नाही.
ए ए तायांनो, ए भावांनो, थांबा थांबा थांबा. काय पैसे घेतल्याशिवाय जायचं नाही आणि मतदान करायचं नाही असं म्हणताय?
हो.
मला सांगा, तुमच्या स्वाभिमानाला काही किंमत आहे का? मला सांगा तात्या, म्हैस केवढ्याला मिळते हो?
पन्नास हजार, सत्तर हजार, एक लाखापर्यंत पण भेटते बघा बुवा.
असं आहे का? नाना, बकरी केवढ्याला मिळते?
वीस हजार.
असं का? बैल केवढ्याला मिळतो?
पंधरा हजार.
पंधरा हजाराला. आणि बकरी केवढ्याला मिळते?
पंधरा हजार.
बर, गाढव केवढ्याला मिळतं?
दहा हजार.
आता मला सगळ्यांनी मिळून सांगा, अहो डुक्कर केवढ्याला मिळतं हो? सहा हजार.
सहा हजार.
अब ब ब ब ब डुक्कर सहा हजार. डुकराची किंमत सहा हजार. सखूबाई, गंगूबाई, काय किंमत किती लावली आहे स्वतःची? फक्त पाचशे रुपये. अहो थोडा तरी स्वाभिमान बाळगा. तुमच्या स्वाभिमानाच्या किमतीपेक्षा डुकराची किंमत जास्त आहे. डुक्कर सहा हजाराला मिळतं. तुमच्या मताची किंमत किती? फक्त पाचशे रुपये. थोडा तरी स्वाभिमान असू द्या. अहो लोकशाहीने आपल्याला मतदानाचा अधिकार दिलाय. मत हे दान करायचं असतं, तो विकण्यासाठी तुम्हाला अधिकार दिलेला नाही. आपलं मत दान करायचं असतं. मान्य आहे ना तुम्हाला समस्या आहे रस्त्याच्या, महागाईच्या वगैरे वगैरे भरपूर समस्या आहेत. मग आता या समस्या सोडवणार कोण? तर जो या समस्या सोडवेल अशा योग्य आणि सत्पात्र उमेदवाराला आपण आपलं अमूल्य मत दान करायचं, स्वाभिमानाने दान करायचं. बघा, अगोदर राणीच्या पोटातून राज्यकर्ता जन्माला यायचा, पण आता लोकशाहीने तुम्हाला तुमचा स्वाभिमान दिलेला आहे, लोकशाहीने तुम्हाला अधिकार दिलेला आहे. आता तुम्ही तुमच्या पोटातून राज्यकर्ता निर्माण करू शकताय. त्याच्यामुळे थोडासा स्वाभिमान ठेवा आणि स्वाभिमानाने मतदान करा. कळतंय का काही? हो. काय कळतंय?
हो हो आम्ही स्वाभिमानाने मतदान करू.
हो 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 हो
आम्ही स्वाभिमानाने मतदान करू.
हो हो
आम्ही स्वाभिमानाने मतदान करू.
चला मतदानाला जाऊ, चला मतदानाला जाऊ, चला मतदानाला जाऊ, चला मतदानाला जाऊ. ओ आजी बाबा ओ आई दादा ओ नाना नानी ओ ताई भाऊ चला मतदानाला जाऊ, चला मतदानाला जाऊ, चला मतदानाला जाऊ, चला मतदानाला जाऊ.
मतदानाला जाऊ. मतदानाला जाऊ. मतदानाला जाऊ. मतदानाला जाऊ.
विचार करा, विचार करा,
विचार करूनच मतदान करा.
विचार करा, विचार करा, विचार करा, विचार करा,
विचार करूनच मतदान करा. विचार करूनच मतदान करा.
आपले मत आपले मत आपले मत ना नशे से ना नोट से,
आपली ताकद. आपली ताकद. आपली ताकद. किस्मत बदलेगी वोट से.
ना नशे से ना नोट से, ना नशे से ना नोट से,
किस्मत बदलेगी वोट से. किस्मत बदलेगी वोट से.
भारत माता की भारत माता की भारत माता की
जय. जय. जय.
चालू आहे.